नमस्कार मित्र हो, मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी खास सुंदर कविता. आजची आपली कविता मराठी म्हणजे. मराठी म्हणजे संस्कार, मराठी म्हणजे संस्कार, मराठी म्हणजे आचार विचार, मराठी म्हणजे आचार विचार, मराठी म्हणजे राजेशाही फेटा, मराठी म्हणजे राजेशाही फेटा, मराठी म्हणजे नऊवारी लुगडे, मराठी म्हणजे नऊवारी लुगडे, मराठी म्हणजे पेशवाई पैठणी, मराठी म्हणजे पेशवाई पैठणी, मराठी म्हणजे नथींचा नखरा, मराठी म्हणजे नथीचा नखरा, मराठी म्हणजे माळलेला गजरा, मराठी म्हणजे माळलेला गजरा, मराठी म्हणजे राजमुद्रा, मराठी म्हणजे राजमुद्रा, मराठी म्हणजे ज्ञानेशांची ओवी, मराठी म्हणजे ज्ञानेशांची ओवी, मराठी म्हणजे मावळ्यांचा युद्धजोर, मराठी म्हणजे मावळ्यांचा युद्धजोर, मराठी म्हणजे अमृतवाणी, मराठी म्हणजे अमृतवाणी, मराठी म्हणजे शंभूराजा, मराठी म्हणजे शंभूराजा, मराठी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, मराठी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, मराठी म्हणजे जय भवानी, मराठी म्हणजे जय भवानी, मराठी म्हणजे एक मराठा लाख मराठा, मराठी म्हणजे एक मराठा लाख मराठा. अशी आहे अवीट मराठीची गोडवी. धन्यवाद.